आज आपण बनवणार आहे पौष्टिक आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेली बनवले जाणारी, पूर्वी अशी भाजी खूप बनवली जायची, अशी मस्त अशी बेसनाच्या गोळ्याची आमटी बनवायची आहे आज आपल्याला. नमस्ते, Kitchen story Marathi recipe मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मस्त अशी बेसन गोळ्याची भाजी बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी घेतलेलं आहे एक वाटी बेसन घेतलेलं आहे, दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत आणि मोठा असा मोठा कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे थोडीशी, अद्रक लसूण आहे, कढीपत्ता आहे आणि थोडंसं खोबरं पण वापरणार आहे आपण. अशी मस्त छान आता ही आपल्याला मटणच्या भाजीसारखी ही भाजी आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला हे सगळं आता कांदा खोबरं सगळं भाजून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपल्याला गोळ्याची भाजी बनवायची आहे. चला मग आता आपण घेऊया, गॅस चालू करून घेऊ. आपण सर्वात आधी कांदा भाजून घेणार आहे. ओलं खोबरं असलं तरी वापरू शकता. खूप छान अशी ही भाजी होती, मटणाच्या भाजीला मागं सारणारी अशी ही भाजी इतकी छान होती. आणि ज्यावेळेस आपल्याला भाजीला नसतं त्यावेळेस बेसन तर आपल्या घरात असतंच. तुम्ही नक्की ही भाजी बनवा, छान अशी पातळ लावून खायची, भातावर चुरून खाण्यासाठी मस्त अशी मी भाजी बनवणार आहे.
माझे दहा रुपये टाक.
तर आता थोडंसं तेल टाकून मी कांदा भाजून घेणार आहे.
माझे दहा रुपये टाक.
असा मस्त लालसर आपल्याला कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे आणि थोडंसं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. मस्त असं वाटण आपल्याला बनवून भाजी बनवायची आहे आता. चला मग मी आता कांदा घेते भाजून. कांदा, लसूण, अद्रक पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला ह्यातच. आणि खोबरं बी छान खरपूस भाजायचं आहे. चला आता मसाला घेते बनवून. खोबरं पण आता मी ह्याच्यातच थोडं खिसून टाकणार आहे. जास्त खोबऱ्याचा वापर नाही करायचा आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला खोबरंही खिसून टाकायचं आहे, वाळलं खोबरं आहे. कांदा थोडासा गुलाबी झालेला आहे, आता खोबरं खिसून कांदा खोबरं चांगलं भाजलेलं आहे. आता टोमॅटो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे भाजून टाकून. आता हे सगळं परतून आपल्याला मिक्सरमधून मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे.
आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हे वाटून घेऊया. बघा, तेल आपलं आता चांगलं गरम झालेलं आहे. आता फोडणी टाकणार आहे, थोडीशी जिरे टाकणार आहे, अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी आणि छान मस्त असा ताजा कढीपत्ता टाकणार आहे थोडा. आणि हे मसाला वाटून घेतलेला. मस्त अशी झटपट होणारी भाजी आहे आणि खायला पण चविष्ट लागणारी भाजी आहे खूप. आता मसाला आपल्याला छान वाटून भाजून घ्यायचा आहे मस्त असा. मसाला चांगला भाजून घेऊया आपण. भांडे सगळं आपल्याला पुसून टाकायचं आहे मिक्सरचं. छान भाजतोय तोपर्यंत आपण गोळ्याची तयारी करून घेऊया. बेसन टाकू. हे मी वाटण वाटलेलं होतं, त्यातलंही वाटण घेतलेलं आहे थोडंसं, लसूण कोथिंबीर वगैरे वाटलेलं. तुम्हाला जितके गोळे बनवायचे आहेत तितके तुम्ही बेसन वापरा. आता ह्यात थोडंसं आपण लाल तिखट टाकणार आहे, कारण आपले गोळे पण चव लागले पाहिजे. आणि चवीपुरतं मीठ. आणि जास्त पातळ बनवायचं नाही आहे, असे आपले गोळे मस्त असे ही झाले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ह्याचं पीठ बनवायचं आहे, कारण आपल्याला आपल्या जी आपण आमटी बनवणार आहे, आता वाटण वगैरे वाटलेली आमटी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही गोळे सोडायचे आहेत. जास्त पातळ झालं तर मग आपले गोळे ही होतील, पसरतात, त्याच्यामुळं घट्टच ठेवायचं आहे थोडंसं पीठ जाडसर. अशा प्रकारे पीठ झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ तर ठेवायचं आहे. आपण चमच्यानी पण आपण अशा आपल्या आदनामध्ये सोडू शकतोय.
आता हे पीठ आपण ठेवून देणार आहे. आपला मसाला कसा भाजलेला आहे ते बघायचं आहे आपल्याला. का मसाला बी छान भाजलेला आहे. मसाला आपला तेल सोडत आहे म्हणजे आपला मसाला भाजलेला आहे. आता आता आपण यात टाकणार आहे थोडंसं लाल तिखट. तरी येण्यासाठी लाल तिखट वापरायचं, जास्त तिखट नसतं हे. आणि आपला घरचा काळा मसाला वापरायचा आहे एक चमचा. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही घालू शकताय. आणि अर्धा चमचा धना पावडर टाकायचा आहे आपल्याला. हे सगळे मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. आता टाकलेले आपण मसाले अजून. आणि अर्धा चमचा हळद. मसाला भाजून झालेला आहे आपला. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे पाणी. आपलं वाटण वाटलेले मिक्सर धुवून टाकायचं पाणी आपल्याला. आता असं पाणी ओतून द्यायचं आहे. आणि लोखंडी कढईमध्ये बनवलेलं आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही आमटी ह्याची बनवू शकता. पातळच असते आमटी, जास्त दाटसर नसते याची आमटी. आणि थोड्या वेळ आता आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. आता आपण पिठात पण टाकलं होतं मीठ. आता इकडं आपल्याला आमटीला टाकायचं आहे. जेवढं आमटीला पाहिजे तेवढं मीठ टाकायचं आहे. आणि आपल्याला छान मस्त अशी उकळी येईपर्यंत ही आमटी शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही कलरसुद्धा किती छान आलेला आहे आपल्या आमटीला. अशी थोडीशी पातळच ठेवायची, कारण बेसन गेल्या ना ही आमटी आपली घट्ट होती, त्याच्यामुळे बघा आता उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्या उकळीमध्ये तुम्ही हाताने सोडा किंवा असं अशा प्रकारे उकळीमध्ये आपल्याला सगळेही सोडून घ्यायचे आहेत. छोटे छोटे सोडून घ्यायचे, कारण ही खूप फुगतात. असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे उकळीमध्ये सगळे आपल्याला ही गोळ्या सोडून घ्यायच्या आहेत. गोळे बेसनाचे लहान लहान करायचे, फुगतात खूप मोठे. बघा किती छान सोपी आणि साधी सिंपल भाजी आहे आणि खायला तर खूप चांगली छान लागते. एकदम मस्त आमटी, एकदम भाकरी चपाती भातासोबत जशी येळवण्याची आमटी असती तशीच ही आमटी लागते. नक्की करून बघा. आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा अशा प्रकारे सगळे माझे आता गोळे सोडून झालेले आहेत आणि तेलकट नाही किंवा एकदम पौष्टिक अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ माझा हा गोळ्याची बेसनाच्या गोळ्याच्या आमटीचा, नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशा प्रकारे बनवता तेही सांगा. आता ह्याला आपण सोडले असं सोडून द्यायचं, लगेच चमचा घालायचा नाही. गोळ्यांना छान उकडून घ्यायचं आपल्याला आहे. आता आपण ह्याला दहा पंधरा मिनिट असं शिजवाय ठेवणार आहे. हे बघा आपले गोळे शिजलेले आहेत खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे आपले गोळे होतात. हे बघा असे मस्त फुगतात आणि छान खायला खूप छान लागतात ह्यातले गोळे शिजलेले. आता आपली गोळ्याची भाजी तयारच झालेली आहे. आपलं काय झालेलं आहे, काळ्या <laughs> कढईमध्ये केल्यामुळे लोखंडी थोडीशी आपल्या आमटीचा कलर थोडा काळा झालेला आहे मैत्रिणींनो, कारण का ती कढईचं थोडंसं हे असतं ना, मी जास्त बनवत नाही आहे त्यात, पण म्हणलं चव छान लागती. थोडीशी आमटी काळी झाली तरी पण चव इतकी छान असती आणि कढईमध्ये आपल्या लोखंडी कढईमध्ये खूप सारे फायदे असतात, त्याच्यामुळं मी बनवलेलं आहे. बघा आमटी आपली एकदम मस्त खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकता हे असे गोळे असतात, तुम्हाला जवळून दाखवते. बघा असे मस्त ही शिजले ना खायला छान लागतात. आमटी तर खाण्यासाठी झालेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे वर मी. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की अशा प्रकारे झटपट भाजीला ज्या दिवशी नसेल त्या दिवशी नक्की अशी आमटी बनवून बघा. चला परत भेटू नवीन अशा एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.